फ्रान्सिस दी ब्रिटो यांचे निधन झाले आहे, ते कोण होते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए पत्रकार, बी साहित्यिक, सी उद्योगपती, डी राजकारणी. उत्तर आहे डी, ते एक साहित्यिक होते. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए गणतंत्र मंडप, बी गणराज्य मंडप, सी भारत मंडप आणि डी इंडिया मंडप. आणि उत्तर आहे ए गणतंत्र मंडप. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए स्वराज्य मंडप, बी हिंदुस्तान मंडप, सी अशोक मंडप, डी आदित्य मंडप.